नाही तर खड्ड्यात जा.
मला माहित होतं की हा दिवस कधी ना कधीतरी मला नक्की दिसणार. कुठला दिवस? आज दिवाळी आहे, दिवाळी. आज तुम्हाला हवं ते ऑर्डर करा, पे मी करणार. आज मी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप खुश आहे.
वेल, तुम्हाला माझी ऍक्टिंग कशी वाटली? ऍक्टिंग संपली आहे मिसेस सायली, आता तरी मूड ठीक करा. कोणतरी बघतंय का आपल्याला? कोण बघतंय? कुठून बघतंय? तन्वी बाहेर आली. What a performance Mrs Sayali. आपल्याला आज तन्वीने नक्कीच बघितलं असेल. आणि इथे कोणीच नाहीये, मग तरी तुम्ही का चिडलेले आहात? तुम्ही रागावलात का माझ्यावर? पण मी काय केलंय? आणि म्हणजे ठरलं होतं. नाही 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 नाही, बाहेर जाऊ नका. जाऊया आपण, निघूया निघूया आपण. काय केलंय मी? ह्याच्याकडनं तू ऍक्टिंग करून घेणार आहे, इथंच तुझा प्लॅन फसला.
अण्णा, असं काय करताय? चांगलं काम करेल तो, हो ना?
अगं तुझ्यावर प्रेम करणारा माणूस कसा पाहिजे? हा, मस्त असा देखना, पैसेवाला, डोकेबाज. हे काय धरून आणले तू?
अण्णा ऐका ऐका ना, मी काय म्हणते, मला खरं लग्न नाही करायचं की नाही? आपल्याला काय करायचं तर कोर्टात फक्त इतकंच प्रूव्ह करायचंय की हा माझा बॉयफ्रेंड आहे. आणि एकदा का कोर्टासमोर हे प्रूव्ह झालं ना तर मग आपले सगळे प्रॉब्लेम मिटले.
अगं प्रॉब्लेम सॉल्व्ह काय होणार आहे, वाढणार आहे.
अण्णा किती बोलताय त्याला, बास ना आता. हो बरा आहे हा, आणि हा ऍक्टर आहे.
हा हा, ऐक, बाहेर जा, चहा बिस्किट खा आणि कुठे जाशील? डायरेक्ट घरी.
काय हो अण्णा, इतका विचार करून एक फुलप्रूफ प्लॅन मिळाला होता मला. म्हणजे कोर्टात इतका सगळा तमाशा झाल्यानंतर कोर्टाला याच गोष्टीवर विश्वास बसेल की त्या रात्री म्हणजे कुणाच्या रात्री मी 2 तास एका पुरुषाबरोबर होते, आणि म्हणून म्हणून इतके दिवस मी ही गोष्ट लपवून ठेवली. कोर्टाला विश्वास बसेल या गोष्टीवर.
अगं तुला म्हणलं ना, खोटा प्रियकर उभा कर, कोण नाही म्हणलं तुला. मी तर म्हणतो लग्न झालेला पण चालेल आपल्याला, म्हणजे तुला कोर्टात रडता येईल. ह्याच्या संसारावर निखारा नको. त्या रात्री मी ह्याच्या बरोबर होते आणि हे ह्याच्या बायकोला कळायला नको म्हणून मी खोटं बोलले. असा कोणीतरी माणूस उभा कर जो आधीच्या पोरीसारखा पलटी मारणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसा एक लग्न झालेला पुरुष कुठून आणू? आणि माझ्या या स्टेटमेंट नंतर त्याचा खरा संसार उद्ध्वस्त होईल. अण्णा, विचार करून करून ना डोकं फुटायची वेळ आली मला, काही सुचत नाही आता.
तू चल, तू चल, जरा धीर धर.
सगळं आपल्या प्लॅनच्या हिशोबाने झालं, मग तुमचा मूड का ऑफ आहे? काहीतरी बोला ना, माझा स्ट्रेस वाढतोय इथे. ते सायली, ऐका ना माझं. हे बघा, तुम्ही इतकं का रिॲक्ट होते मला कळत नाही. अरे, जरा विचार.
राजा राणी आले वाटतं. ढोल ताशे वाजवा यांच्यासाठी. गप राग अस्मिता. सायली, तुझा चेहरा असा उतरलेला का दिसतोय? काय झालंय? अर्जुन भांडला का तुझ्याशी?
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, मी स्वयंपाकाचं बघते.
हा.
तुझ्यासाठी चूल पेटायची राहिली अजून. माझं जेवण सुद्धा झालं.
Very good. हा.
अर्जुन, चल जेवायला.
हा हा, मी येतो, हात धुवून येतो मी पण.
या कोणी, चल.
बायको, मला जरा लोणचं दे ना.
बाबा, मी ना खास तुमच्यासाठी दुपारी चटणी केली होती, जरा चाखून सांगा ना कशी झाली.
बघतो.
हा, कमाल कमाल झाली आहे.
बायको, लोणचं दे ना मला.
चैतन्य भाऊजी, लोणचं.
बायको, पाणी तरी.
काका, मी काय म्हणतो, ग्लोबल वॉर्मिंग वर चर्चा करायची वेळ आली आहे बहुतेक.
हो रे.
कारण आजकाल जगातलं वातावरण खूप तापत चाललंय ना. गंभीर विषय आहे हा फार. उष्णता खूप वाढली आहे. लोणचं घेतोस थोडस? विचार.
प्रिया, तुझं नशीब जोरावर आहे. <laughs> अर्जुन आणि सायली नेहमी असेच भांडत असतील का? पण कसं कळणार? अगं कसं कळणार काय? प्रिया, सुभेदारांच्या घरात तुझं पर्सनल सीसीटीव्ही आहे ना, तर लगेच कळेल की नक्की सिच्युएशन काय येते. हा तन्वी, बोल. अस्मिता, मला सांग की अर्जुन आणि सायलीमध्ये सगळं ओके आहे ना? म्हणजे काही मेजर घडलं वगैरे नाहीये ना त्यांच्यात? कसले प्रॉब्लेम्स? मी स्वतः बघितलंय. काय? हो, अगं मी एका कॅफेमध्ये गेले होते, तर तिथे अर्जुन आणि सायली होते. अगं मोठमोठ्याने भांडत होते. अगं इतर लोक बघताय त्याचं भानही नव्हतं त्यांना. ओ, म्हणूनच सायली मॅडमचे गाल फुगलेले होते. अर्जुनशी ती बोलतच नव्हती. कळलं, भांडण घरापर्यंत आलंय म्हणजे ते चिरीमिरी नसणार, हे परत परत होत राहणार. पण भांडण कशावरून झालंय कसं कळणार गं आपल्याला? मला माहितीये ना, मी सांगते. हे थांब, मी दार बंद करते. हा? सांग आता काय झालं?
तुमचं काय चाललंय मिसेस सायली? तुम्ही का बोलत नाहीत माझ्याशी? काय चुकलंय माझं? मला तर असं वाटायला लागलं की मीच मिस्टर गडबड घोटाळा. हं? चला, तुम्ही आता नाही बोलत तर माझ्याशी तर माझा जीव जाईल.
गप्पा बसा. भरल्या घरात असं बोलतं का कोणी?
मग तुम्ही का बोलत नाहीत माझ्याशी? काय चुकलंय माझं? मी तर जे स्क्रिप्ट मध्ये लिहिलं होतं तेच बोलत होतो ना.
हो, तुम्ही म्हणालात की मी तुमच्या घराची सून होण्याच्या योग्यतेची नाही. हे होतं तुमच्या स्क्रिप्टमध्ये.
यासाठी तुम्ही रागवलात? ते फ्लो फ्लो मध्ये निघून गेलं.
तुमच्या या फ्लो फ्लो मध्ये ना माणसं पाहून जातील तरी तुम्हाला पत्ता नाही लागणार.
मिसेस सायली, ते खरं नव्हतं, काय नाटक करत होतो ना आपण.
पण मी नाटक पण नाही ना ऐकू शकत की मी तुमच्या घराची सून होण्याच्या योग्यतेची नाहीये. सर, मला ना आता माझं कुटुंब मिळाल्यासारखं वाटतंय, पण तुम्ही तुमच्या स्क्रिप्टमध्ये नसलेली वाक्य घेऊन मला का दुखवताय? मला नाही सहन होत ते.
Okay okay, I am sorry sorry. बसा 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 इथे बसा. मिसेस सायली, ते सगळं फक्त तन्वीला ऐकवण्यासाठी होतं. ऍक्टिंग होती ती. तुम्हीच या घराची परफेक्ट सून आहात. तुमच्याशिवाय दुसरी कोणी असूच शकत नाही. You are the only perfect one. मग ऍक्टिंगच्या नादात मी फ्लो फ्लो मध्ये काही बोलून गेलो, तर ते इतकं मनाला का लावून घेता तुम्ही?
माझं चुकलं. तुम्ही नाटक करत होता तरी पण मी मनाला लावून घेतलं.
It's okay. आपण असा विचार करू की आपली ही पहिली स्टेप सक्सेसफुल झाली. तन्वीला नक्की असं वाटलं असेल की आपलं रिलेशन बिघडत आहे. आता पुढची match Tanvi versus team Arjun Sayali. बघू कोण जिंकतं. येस. <laughs>
मी ज्या कॅफेमध्ये गेले होते तिथेच अर्जुन आणि सायली आले, मोठमोठ्याने भांडत होते. हा फक्त एक योगायोग आहे की युनिव्हर्स मला कुठले हिंट्स वगैरे देतात, म्हणजे संकेत वगैरे? नाही, असं असेल ना मला सुद्धा थोडे प्रयत्न करायला हवे. त्या भांडणाचा फायदा उचलून अर्जुनच्या जवळ जायला हवं. मेसेज करू अर्जुनला? नाही, नको, करते.
तन्वीचा मेसेज आलाय.
माझा मेसेज आल्यावर कधी एवढे खुश नसतील झाले.
काय काय म्हणाला?
नाही, काय नाही. काय म्हणते प्रिया?
हाय, फक्त हाय पाठवलाय. मी रिप्लाय करतो.
नाही, थांबा जरा, लगेच रिप्लाय करू नका, वाट बघू द्या तिला.
हा, good strategy, good strategy. Yes, वाट बघू द्या. येस.
कसा आहेस अर्जुन?
हा.
काय मेसेज आहे?
ते
काय मेसेज आहे?
कसा आहेस तू, एवढाच मेसेज आहे. आता अजून काय टाईप करत असेल? झालं ना.
सहज मेसेज केला. तुला तुझ्या मनातलं मला काही सांगायचं असेल तर मला सांगू शकतोस. तुझी मैत्रीण.
हा. सहज मेसेज केला मी तुला, तुझ्या मनातलं काही सांगायचं असेल तर मला सांगू शकतोस. तुझी मैत्रीण.
मी एकटीच बोलतेय, अर्जुन काही रिप्लाय का करत नाहीये? बोल ना अर्जुन, बोल ना काहीतरी. आता दे रिप्लाय.
आता माझा मूड नाहीये बोलायचा, उद्या बोल. ओके. अब आया ऊंट पहाड के नीचे.
उंटीण म्हणायचंय का?
उंटीण चांगलं.
अर्जुनचा मेसेज आला, अर्जुनचा. मी आता काही बोलण्याच्या मूडमध्ये नाहीये, उद्या बोलू. Yes, yes. उद्या बोलू, परवा बोलू, रोज बोलू. ओके, मग मी उद्या तुझ्या ऑफिसमध्ये येते. See you. आता मी अर्जुनचा रिप्लाय वाचणारच नाहीये, कारण जर तू निगेटिव्ह रिप्लाय केलास, म्हणालास की उद्या ऑफिसमध्ये येऊ नकोस, तर त्यामुळे मी उद्या डिरेक्ट येणार आणि तुला सांगणार की बाबा मी तुझा मेसेज वाचलाच नाही आणि थेटच आले इथे. प्रिया, कसली सॉलिड आहेस ग तू. म्हणजे आधी साक्षी आणि महिपतची कत्तल केलीस, मग नागोबाला गप्प बसवलंस आणि आता आता थेट अर्जुनला लट्टू करणार आहेस. तुझ्यासारखी तूच ग.
हा वाला की हा वाला? बट I think दोघातल्या तोच परफेक्ट आहे. Yes, cancel. हा, perfect. No clients please. Sorry. Perfume. हा.
Perfect.
छान दिसतंय.
Thank you so much Mrs Sai.
आज अगदी निगुतीने तयार होत आहे.
निगुती म्हणजे?
म्हणजे रोज कुठलाही शर्ट घालून लगेच जाता ऑफिसला. आज कुठला शर्ट घालायचा, कुठला परफ्यूम लावायचा त्याचा विचार चाललाय. केस पण चार चार वेळा विंचरताय.
आज जरा एक्स्ट्रा केअरफुल राहायला हवं ना. I am sure आज त्यांनी येणार ऑफिसमध्ये आणि ती इम्प्रेस व्हायला हवी. She should get impressed, you know.
एरवी फक्त केसचे विचार असतात ऑफिसला जाताना, आज प्रियाचे आहेत.
हा, केसचाच विचार आहे. हे नाटक आपण मधुभाऊंच्या केससाठी करतोय ना? हा? तुम्ही विसरलात का?
मी कशी विसरेन? दिसतीये ना केवढी तयारी चालली आहे केसची ते.
हा, thank you so much.
खाली या, डबा भरून ठेवते. डबा देऊ ना की आज जेवायला प्रिया बरोबर बाहेर जायचा प्लॅन आहे?
तुमच्या हातात जेवण सोडून मी तिच्यासोबत बाहेर का जाईन जेवायला? तुम्ही डबा द्या मला.
हाती मारू नका, शिंका येतात ना तुम्हाला?
हा हा, शिंका येतील. She's right.
आता ती प्रिया यांना ऑफिसला भेटायला येणार आणि खूप वेळ थांबणार, त्यांच्याशी गप्पा मारणार, टाळ्या काय देणार, लाडे लाडे हसून दाखवणार. आणि हे पण अगदी परफ्यूमचे फवारे मारून चालले तिच्यासाठी. त्या प्रियाने ना नेहमी माझ्या वस्तूंवर हक्क दाखवलाय. तिने माझा नवरा पण हिसकावून नेला का? नाही नाही, मी असं होऊ देणार नाही.
इतके दिवस माझ्या लक्षातच नाही, पण आता मला कळतंय मला तू खूप आवडतेस.
अर्जुन, मधुभाऊंच्या सुटकेसाठी.